Good morning Kanu, Kanha, good morning, good good morning, good morning Gatha. Sonuli उठले? मॉर्निंग झाली? किती वाजले? सव्वा नऊ. बापले, आज इतक्या वेळ झोपले गोंडुले. Wow, good morning Gatha, good morning Sonu. शुभ सकाळ, शुभ सकाळ बाळा. आज काय आहे? आज काय आहे? आज शिवजयंती आहे. हम्म. आपण साजरी करू. हां करू हां बाळांनो. हम्म? महाराजांच्या फोटोला हार घालू, पूजा करू, जय जय बाप्पा करू. मग कसे कडायचे जय जय बाप्पा? विठ्ठल विठ्ठल कसं कडायचं? विठ्ठल विठ्ठल कसे कडणार आहे? कसं गाथा गाथू ए सोन्या, विठ्ठल विठ्ठल आपण कडू. हां विठ्ठल विठ्ठल. सकाळी सकाळी मूड नाही आहे तुमचा आज, म्हणून कडू. हां जय जय बाप्पा. हां Kanha, Gatha, good boy good girl. उठल्या उठल्या रडत नाही. गुणाचे बाळ दोघं रडत नाही. शाने बाळ माझे. चल, दोघं पण नाही लढले, अजिबातच नाही रडत उठल्यावर. चल चल चल, हळू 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 चल. तू पण ये राजा, ये इकडे ये. चल ये रे सोन्या, गाथू ये. दादा आला बघ. दोघं बाळ रडत नाही, दोघं उठल्या उठल्या रडतच नाही. स्माईल देऊन गुड मॉर्निंग करतात. आयशा स्माईल देऊन. गाथा परत पेंगुळली.